कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना ही निवडणूक पुढे ढकलली गेली आणि पुढे ढकलली गेली ही सगळ्या एकतर 9 वर्ष निवडणूक लागली नाही. 9 वर्ष म्हणजे 9 वर्ष निवडणूक न लागता लागलेली निवडणूक, लोकांना डबल मतदान करणे, लोकांना डबल परिश्रम घेणे, ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी वाटत नाहीत का निवडणूक आयोगाला, असा माझा प्रश्न त्यांना आहे. महाराष्ट्रात, भारत देशात EVM बद्दल शंका उपस्थित केली जाते, आक्षेप घेतला जातो आणि नंतर 18 दिवस उमेदवाराच्या झोपी उडवून या ठिकाणी त्या गोडवांच्या शेजारी आणि असल्या थंडीच्या दिवसात संरक्षण करण्याची जबाबदारी आता उमेदवाराची. मुळात निवडणूक ज्या दिवशी मतदान घोषित झालं, आचारसंहिता लागली आणि 2 डिसेंबरला मतदान घेण्याचं या ठिकाणी निवडणूक आयोगानं ठरवलं. 2 डिसेंबर तारीख काढत असताना आपल्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये आज देखील फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र जरी असला तरी देखील आज ही समाजव्यवस्था, या समाजव्यवस्थेमध्ये तिथीला महत्त्व दिलं जातंय आणि तीच बघून लग्न समारंभ असेल, जावळ काढण्याचा प्रोग्राम असेल, वास्तुक शांती असेल, असे अनेक प्रोग्राम ह्या तिथीनुसार असतात. आणि हे 2 डिसेंबर तारीख हे लग्नाच्या तिथीची तारीख असल्यामुळं अनेक जणांना मतदान करायचं होतं, पण ते स्वतःच्या घरातलं लग्न असल्यामुळं, शेजारचं लग्न असल्यामुळं, पाहुण्याचं लग्न असल्यामुळं ते मतदानापासून वंचित राहिलेले आहेत. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगाने ऑनलाईन फॉर्म भरा अशा पद्धतीनं पहिल्यांदा आदेश काढला. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जे कॉम्प्युटर सेंटर आहे तिथं गर्दी पडायला लागली उमेदवाराची, सर्व्हर डाऊन व्हायला लागला, उमेदवार रात्रातभर जागा लागले आणि अशा कितीतर राती उमेदवाराच्या जागून झाल्यानंतर दुसरा आदेश निवडणूक आयोगाने काढला की आता ऑफलाईन फॉर्म भरला तरी बी चालेल. तिसरी गोष्ट, निवडणूक लागली, उमेदवारी मागं घेण्याची तारीख 25 तारीख होती आणि इथला निकाल निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर कोर्टात अपील दाखल केलं गेलं अनेक ठिकाणी महाराष्ट्रात. आणि कोर्टात अपील दाखल केल्यानंतर गुरुवारी नोटीस काढली गेली, शुक्रवारी म्हणणं दाखल करून घेतलं आणि शनिवारी सुट्टी, रविवारी सुट्टी आणि 25 तारखेची तारीख त्या ठिकाणी दिली गेली. आर्ग्युमेंट झालं, आर्ग्युमेंट झाल्यानंतर निकाल त्याच दिवशी दिला गेला. शनिवार रविवारी सुट्टी नसली असती तर ते 23 तारखेलाच निकाल झाला असता, पण सुट्टी असल्यामुळं 2 दिवस पुढे गेल्यामुळं 25 तारखेचं आर्ग्युमेंट झालं आणि निकाल त्या दिवशी दिला गेला आणि प्रचाराला सुरुवात झाली. कुठल्याच उमेदवाराची तक्रार नाही. प्रचार करायला चालू झाला 25 तारखेपासून 26, 27, 28, 29, 30 आणि 1 तारखेला आदेश असा आला की ज्यांच्या ज्यांच्या कोर्ट केसेस होत्या आणि उमेदवाराला उमेदवारी अर्ज माघारी घ्यायला संधीच मिळाली नाही, म्हणून या ठिकाणी काही उमेदवाराच्या निवडणुकीला 2 तारखेला स्थगिती देऊन 20 तारखेला निवडणूक घेण्याचं ठरवलं. हा एक संभ्रम. जर घ्यायचाच होता तर 25 तारखेलाच निकाल घेतला असता, अशा प्रकारचा आदेश काढला असता तर उमेदवाराचा वेळ वाया गेला नसता, उमेदवारांचं परिश्रम वाया गेलं नसतं, उमेदवाराला जे ताण येतो ते ताण आला नसता. पण अशा पद्धतीनं संभ्रमात राहण्याचा निर्णय झाला. 3 तारखेला मतमोजणी होणार होती म्हणून सांगितलं आणि आता 20 तारखेला मतदान होणार आणि 21 तारखेला मतमोजणी होणार. म्हणजे पहिले निर्णय चुकल्यामुळं आता 18 दिवस उमेदवारांच्या झोपी उडवण्याचं काम आजच्या आदेशानं झालेलं आहे. त्यामुळं उमेदवारांची या ठिकाणी पळापळी केली, उमेदवाराला दमछाक झाला, उमेदवाराचा मानसिक ताण झाला. ही निवडणूक याच्यासाठी म्हणून आहे की आपला प्रतिनिधी आपल्या गावाचा कारभार करण्यासाठी पाठवायचा. ही निवडणूक त्या पद्धतीनं सुलभतेनं व्हायला पाहिजे होती, त्या सुलभतेनं न होता अडथळ्याची शरत पार करावं लागली उमेदवारांना. या वेगवेगळ्या संभ्रमात राहणाऱ्या आदेशामुळं उमेदवारांची मानसिक स्थिती व अडथळ्याची शरत त्यांना पार करावं लागली.
पक्षांना धक्का बसला आणि गोंधळ उडाला, त्याबद्दल काय सांगा?
खरं आहे ना, राजकीय पक्षांची गळचिपी झाली, अपक्ष उमेदवारांची झाली आणि या सर्व गोष्टीचा परिणाम निवडणूक मतदानावर देखील या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं अशा पद्धतीचा निर्णय निवडणूक आयोगानं, एक भारत देशाचा नागरिक म्हणून मी विनंती करतो की असे वेगवेगळे संभ्रमात टाकणारे व वेळोवेळी बदलणारे निर्णय घेणे हे लोकशाहीला परवडणारे नाहीत, असं मला व्यक्तिशः वाटतं.
पुढे ढकलणे म्हणजे चुकीचं, आयोगाने कायद्याची चुकीचा अर्थ लावला असं मुख्यमंत्री म्हणाले.
खरंच आहे ना, निवडणूक तुम्हाला पुढे ढकलायची होती तर 25 तारखेला तुम्ही ढकलायला पाहिजे होती. निवडणूक पुढे ढकलण्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना ही निवडणूक पुढे ढकलली गेली आणि पुढे ढकलली गेली ही सगळ्या एकतर 9 वर्ष निवडणूक लागली नाही. 9 वर्ष म्हणजे 9 वर्ष निवडणूक न लागता लागलेली निवडणूक लोकांना डबल मतदान करणे, लोकांना डबल परिश्रम घेणे, ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी वाटत नाही त्या का निवडणूक आयोगाला, असा माझा प्रश्न त्यांना आहे.
खरं तर उद्या आज 2 तारखेला मतदान आणि 3 तारखेला मतमोजणी होऊन जल्लोष साजरा करायचा असं काहींचं म्हणणं होतं, परंतु ते आता वेगळं चित्र झाले, त्याबद्दल काय सांगा?
आधीच या ठिकाणी या महाराष्ट्रात, भारत देशात EVM बद्दल शंका उपस्थित केली जाते, आक्षेप घेतला जातो आणि नंतर 18 दिवस उमेदवाराच्या झोपी उडवून त्या ठिकाणी त्या गोडवांच्या शेजारी आणि असल्या थंडीच्या दिवसात संरक्षण करण्याची जबाबदारी आता उमेदवारांची आहे. आणि उमेदवार हा चुरशीनं लढलेला आहे आणि लढत आहे, त्यामुळं हा संभ्रम झालेला आहे. तरी देखील या मोहोळ शहरामध्ये, या मोहोळ शहरातल्या सर्व बहादर मतदाराचं मी मनापासून अभिनंदन करतोय. जास्त संख्येने येऊन या ठिकाणी बाहेर पडला मतदार.